जिलबी आवर्जून थिएटरमध्ये बघण्यासारखा मराठी सिनेमा. मराठी मधे क्राईम, सस्पेन्स, थ्रिलर सिनेमे जास्त बनत नाही. त्यामुळे नितीन कांबळे यांचे विशेष अभिनंदन आणि आभार. सिनेमा ज्या जॉनरमध्ये बनला आहे त्याला साजेसा सुपर वेग, स्टाईलबाज टेकिंग आणि एडिटिंग उत्तम जमून आलं आहे. ट्रेलरवरून जितकी कथा कळते त्यापेक्षा जास्त आणि चांगले ट्विस्ट आणि टर्न या सिनेमात आहेत. ही या सिनेमाची जमेची बाजू आहे. नाहीतर सगळा चित्रपट आजकाल ट्रेलरमध्येच कळतो. स्वप्नील जोशी यांच्या करिअरमधला हा एक लँडमार्क रोल आहे हे नक्की. गडद ग्रे शेडची भूमिका स्वप्नीलने चोख बजावली आहे. त्या भूमिकेत तो साजेसा ॲटिट्यूड, थोडा माज, उत्तम संवादफेक तरीही निरागस चेहरा हे सगळं उत्तम जमून आलेलं आहे. मात्र विजय करमरकर चेन स्मोकर असल्यागत त्यांना दर सीन मधला वावर जरा खटकतो इतकंच. सुभेदार नावाला साजेशी देहबोली, उत्तम अभिनय प्रसाद ओक यांनी केला आहे. याबद्दल जास्त बोलत नाही, तुम्हीच बघा. शिवानी सुर्वे अप्रतिम दिसतेच पण वाळवीनंतर इथेही तिने उत्तम काम केलं आहे. ती नक्की एक प्रॉमिसिंग यंग ॲक्टर आहे. हे काम बघून तिला हिंदी आणि इतर भाषेतही काम मिळेल हेही नक्की. खटकेबाज संवाद आणि एकंदरीत स्टायलिश अप्रोच, चमचमीत फोडणी या चित्रपटात दिलेली आहे. एकंदरीत चांगली भट्टी जमून आली आहे. आता जिलेबी सिनेमाची कथा. मराठी चित्रपटांमध्ये नेहमीच वेगवेगळे प्रयोग होत असतात. प्रत्येक चित्रपटाचा आशय आणि विषय हा निराळा असतो. तशीच जलेबी ही चित्रपटाची कथा. ही कथा आहे सौरभ सुभेदार म्हणजेच प्रसाद ओक या व्यावसायिकाची. सौरभ सुभेदार आणि त्याची पत्नी जान्हवी म्हणजेच शिवानी सुर्वे हे समाजातील बडे प्रस्थ असते. त्यांचा समाजामध्ये तसेच उद्योगामध्ये मोठे लौकिक असते. त्यांच्या कंपनीचे सगळे कामकाज पाटील अंकल म्हणजेच गणेश यादव हे अत्यंत विश्वासू आणि जाणकार पाहत असतात. सौरभची बहीण नेहा म्हणजेच अश्विनी चावरे ही हिचे लग्न आशुतोष झुंजाररावसोबत झालेले असते. आशुतोष सौरभच्या कंपनीचा दहा टक्के भागीदार असतो. सगळे काही व्यवस्थित आणि नीटनेटके चाललेले असते. एके दिवशी आशुतोषचा खून होतो. दिग्दर्शक नितीन कांबळे यांनी या चित्रपटातील थरार, रहस्य व नाट्य अधिकाधिक गडद करण्याचा आणि ते टिकवून ठेवण्याचा चांगला प्रयत्न केला आहे. नेमका खुनी कोण आणि त्याने खून कशासाठी केला व का केला असावा यातील रहस्य शेवटपर्यंत टिकवून ठेवण्यामुळे चित्रपट उत्कंठावर्धक झाला आहे. मच्छिंद्र बुगडेने कथा आणि पटकथा उत्तम बांधली आहे. अभिनेता स्वप्नील जोशीने आपल्या इमेजपेक्षा हटके अशी भूमिका उत्तम साकारली आहे. कधी प्रेमळ व शांत तर कधी पोलीसखाका दाखवणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत बेरिंग त्याने उत्तम पकडले आहे.
अभिनेता प्रसाद ओकने एका बिझनेसमनची भूमिका छान साकारली आहे. शिवानी सुर्वे, गणेश यादव, प्रणव रावराणे या कलाकारांनी आपल्या भूमिका उत्तम प्रकारे केल्या आहेत. विशेष कौतुक करावे लागेल ते अभिनेत्री पर्ण पेठे आणि प्रणव रावराणेचे. पप्पूच्या भूमिकेतील प्रणव आणि रुबीनाच्या भूमिकेतील पर्ण पेठे हे दोन हे दोन्ही कलाकार कमालीचे भाव खाऊन गेले आहेत. त्यांचा गेटअप छान झालेला आहे. शिवाय त्यांनी या भूमिकेला लहेजा उत्तम पकडून ठेवलेला आहे. परंतु हे जे मुस्लिम कलाकार आहेत ते या चित्रपटात हिंदीत बोलताना दाखवले आहे. म्हणजे जर तुम्ही इतर भाषांमधील मुसलमान पात्र दाखवली तर ते तिकडच्या भाषेत बोलतात, पण मराठी चित्रपटात हेच मुस्लिम कलाकार म्हणजे मुस्लिम पात्र हे हिंदीत बोलताना दाखवतात. यामध्ये जरा बदल केला करायला हवा. दिग्दर्शक नितीन कांबळे आणि निर्माते आनंद पंडित तसेच त्यांच्या टीमने एक उत्तम आणि थरारक आणि रहस्याने गडद असलेला चित्रपट आणलेला आहे. यातील घटना नाट्यमयरित्या घडत जात असल्याने हा चित्रपट रोमांचक झाला आहे. मात्र तरीही संगीताची उणीव निश्चितच भासते. शिवाय चित्रपटाचा क्लायमॅक्स उत्कंठावर्धक झाला असला तरी तो काहीसा ताणलेला आहे असे वाटते. तरी एक चित्रपट आणि थरारक नाट्यमय कथानक असलेला चित्रपट आपल्या भेटीस आलेला आहे, तो आपण नक्की जाऊन पाहावा. तसंच हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल.